नमस्कार, मी निकिता. Nikita Recipeमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गावाकडचे फुंडके. मी यूट्यूबवरती ही रेसिपी सर्च केली, पण मला आमच्या घरी बनवतात तसली रेसिपी मिळाली नाही. म्हणलं चला आज तुमच्यासोबत शेअर करावं. अतिशय सोपी अशी रेसिपी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये बनवता येईल. चला मग बनवायला घेऊ. इथे मी गव्हाच्या कन्या आणि हरभऱ्याची डाळ रात्रभर भिजत घातली होती. जर तुमच्या इकडे गव्हाच्या कन्या नसतील तर गहू स्वच्छ धुवून वाळवत घालून गिरणीमधून दळून कन्या भरडून आणा. मिक्सरमध्ये पण बारीक होतात, पण जास्त बारीक होत नाही. बघा, कन्या डाळ मस्त अशी रात्रभर भिजली गेली. यामधलं पाणी पिळून घेऊ. इथे मी कन्या पिळून काठवटीमध्ये टाकल्या आहेत. त्यानंतर यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बेसन, एक मोठी वाटी गव्हाचं पीठ, वाटलेला लसूण, भाजलेला जिऱ्याचं पावडर, हळद, लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये जास्त पाणी घालायची पण गरज पडत नाही, कारण आपण कन्या रात्रभर भिजत घातल्या होत्या. किती जरी आपण कन्या पिळून घेतल्या तरी यामध्ये थोडं ना थोडं पाणी राहतंच, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्या. घटसर असं मळून घ्या. फुंडके बनवायला कणिक घटसर असं मळून घ्यावं लागतं. कणिक मळून तर घेतलं, आता यांचे फुंडके बनवून घेऊ. पतले पतले असे बनवून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार शेपमध्ये सुद्धा बनवू शकतात, पण आमच्या इकडे फुंडके ना लांब शेपमध्येच बनवतात, त्यामुळे मी लांब शेपमध्येच बनवले आहे. अशा प्रकारे मी सर्व फुंडके बनवले. आता आपण फोडणीची तयार तयारी करू. फोडणीसाठी मी मोठं पातेलं घेतलं आहे. पातेल्यामध्ये तेल घालून तेल तापलं की त्यामध्ये जिरे मोहरी घालू. जिरे मोहरी छान तडतडली की पाणी घालू, थोडं मीठ घालू. आपण कणिक मळून घेता वेळेस पण मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडं मीठ घाला. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, त्यासाठी थोडा वेळ झाकून ठेवू. बघा, मस्त अशी उकळी आली आहे. एक एक करून फुंडके यामध्ये सोडू. आपण शेंगोळी बनवतो ना, अगदी तसेच फुंडके बनवतात, पण शेंगोळी मात्र गव्हाच्या पिठापासून बनवतात, पण फुंडके मात्र गव्हाच्या कन्यापासून बनवतात. त्यामुळे शेंगोळ्यापेक्षा फुंडकेच चवीला खूप मस्त लागतात. त्यामुळे आमच्या घरी ना शेंगोळ्यापेक्षा फुंडके ना जास्त वेळ वेळेस बनवतात. फुंडके शिजायला कमीत कमी पंधरा मिनिट तरी लागतात. बघा, मस्त असे फुंडके शिजले आहे. स सर्व करून घेऊ. वरतून थोडी बारीक कापलेली कोथिंबीर घालू. बघा, मस्त असे गावाकडचे फुंडके बनून तयार आहेत. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. लहान मुलांना तर खूप आवडतात. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच गावाकडच्या रेसिपी घेऊन. धन्यवाद.